पुणे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचे रणधुमाळी सुरू असताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं अपघाती निधन झाल्यामुळे सर्वत्र शोककळा पसरलेली आहे. त्यामुळे प्रचाराची <clears throat> काही अंशी सर्वच पक्षांची रंगत कमी झालेली आहे. शेवटी माणूस जन्माला येतो, त्याचा मृत्यू अटळ आहे, परंतु अशा प्रकारे मृत्यू होईल असं कोणालाही वाटलं नव्हतं. सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांना, सर्वसामान्य जनतेला हळूहळू व्यक्त केली जाते. प्रचंड दुःख आहे. आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाप्रमुख मकरंद पाटे आहेत. त्यांच्या अर्धांगिनी या पंचायत समिती वारुळवाडी पंचायत समिती गणामध्ये निवडणुकीला उभ्या आहेत. मागच्या वेळेला त्यांनी जिल्हा परिषद निवडणुकीला उभ्या होत्या, दुर्दैवाने अपयश आलं. आता सुद्धा ते राष्ट्रवादी काँग्रेस किंवा उद्धव ठाकरे पक्ष असं काहीतरी आपण ऐकत होतो, पण नेमकं काय चाललं होतं मागच्या वेळेला झेडपी आणि आता पंचायत समिती का, समजून घेण्याचा प्रयत्न. भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्यात नाही, काय भावना?
मी कालच माजी आमदार अतुल शेठ बेनके यांच्या निवासस्थानी होतो. काल सर्वजण सर्वांना त्या ठिकाणी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी होतो, कार्यकर्ते होतो. काल आम्ही जाऊन त्या ठिकाणी अजितदादांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहिलेली आहे. अतुल शेठपाशी सुद्धा आम्ही शोक व्यक्त केलेला आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी या अत्यंत चांगल्या नेत्याच्या जाण्यामुळे दुःखित आहेत. आम्ही तीन दिवस प्रचार थांबवला होता, पण आता ठीक आहे, निवडणुकीचा काळ आहे, थोडं लोकांपर्यंत चिन्ह सुद्धा पोहोचणं गरजेचं आहे. त्यामुळं पण आम्ही रॅली वगैरे काढणार नाही. त्याच्यानंतर प्रचार सभा सुद्धा आम्ही घेणार नाही. आमच्या घर टू घर प्रचारावरती आमचं नियोजन आहे. कारण अजितदादांचा एवढा मोठा नेता, एवढं राज्याचं एवढं चांगलं नेतृत्व आपल्यात नाही आहे, त्यामुळं अशी दुःखद घटना आहे. त्यामुळं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी, सर्व मित्र परिवार यांना मी सांगितलं आहे की आपल्याला कोणतीही प्रचार सभा करायची नाही, आपल्याला रॅली काढायची नाही, आपण घर टू घर प्रचारावरती जोर देऊ. एवढंच आमची अजितदादांना श्रद्धांजली आहे.
आता नारायणगाव नारायणगाव वारुळवाडी ही दोन मोठी शहरं आहेत. मकरंद पाटे एक ब्रँड आहे. मनसेच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला न्याय दिलेला आहे. मतदारांचा प्रतिसाद कसा मिळतो?
मतदारांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे साहेब, की आपण जी कामं केली. आता रेशन कार्ड तुम्ही बघा, रमेश वांजाळे साहेबांनी मला दोन हजार दहाला सांगितलं होतं का तू रेशन कार्डवर काम कर. वांजाळे साहेब दुर्दैवाने राहिले नाही, परंतु त्यांनी मला दिलेला जो संदेश होता त्या माध्यमातून जवळपास मी नारायणगाव वारुळवाडी परिसरामध्ये दोन हजार लोकांना घरपोच रेशन कार्ड मोहीम राबवली. तुम्हाला सांगतो, एक हजार तरुण तरुणींना शासकीय दरामध्ये म्हणजे तीनशे ते चारशे अवघ्या रुपयामध्ये आपण ड्रायव्हिंग लायसन उपलब्ध करून दिले. त्यानंतर आता तीर्थयात्राचा आपला सब्जेक्ट चालू आहे. तीर्थयात्रामध्ये एवढ्या म्हणजे दोन वर्षामध्ये आपण सात हजार लोकांना अल्पदरामध्ये आपण तीर्थयात्रा काढतोय. त्याच्यामध्ये अयोध्या काशी असेल, साडेतीन शक्तिपीठ असेल, त्याच्यानंतर अष्टविनायक यात्रा असतील, खाटूश्याम असेल, बालाजी असेल, या सगळ्या तीर्थयात्रा आपण काढतोय. याच्यामध्ये सर्वसामान्य महिला, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी वर्ग हा सगळा आपण कॉन्सन्ट्रेशन केला आहे. त्या माध्यमातून लोकांना म्हणजे निम्म्यापेक्षा कमी दरामध्ये जेवढा थोडक्यात नाना तोटा तत्वावरती ही आपली सदुपक्रम चालू आहे. त्यानंतर सुद्धा तुम्हाला सांगतो, विविध आंदोलन असतील, खड्ड्यांचे आंदोलन असतील, विविध आंदोलनं शेतकऱ्यांसाठी केलेली आंदोलन आपण केलेली आहेत. त्याही नंतर तुम्हाला सांगतो, आपण दिव्यांग बांधव आहेत, एक हजार दिव्यांग बांधवांना आपण ससूनला घेऊन गेलो. त्यानंतर त्यांना आपण मोफत सर्टिफिकेट काढून दिले. हा आपला उपक्रम पाच ते सहा वर्ष चालू साहेब. कोणाचं पोलीस स्टेशनचं काम असो, दवाखान्याचं काम असो, कोणाचं सुख दुःख असो, त्यामुळे मी याच्यासाठी उभा राहतोय. त्यामुळे लोकांची अशी भावना आहे की शंभर टक्के एक मत का होईना मकरंद पाटीलला द्यायचं आणि ह्या पंचायत समिती गणातून विजयी करायचं. कसं आहे साहेब, राजकीय काम म्हणजे सामाजिक काम आम्ही करतोय, एवढी पंचवीस वर्ष झाली, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून मी करतोय आणि घराघरामध्ये पोहोचलेलो आहे. फक्त एवढंच आहे की आम्हाला जर एखादं आता तुम्ही आता बोलले का मागच्या वर्षीच्या निवडणुकीत सुद्धा आपल्याला साडेचार हजार मतदान झालं साहेब, नारळ चिन्हावरती. म्हणजे एवढं मोठं मतदान लोकांनी केलंय आपल्याला आणि यावेळेस सुद्धा आपल्याला संधी चांगली आहे. लोक म्हणतात की तुम्हाला शंभर टक्के एक मत द्यायचं आणि आम्ही तुम्हाला निवडून देणार. प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. ज्या ज्या घरी मी जातोय त्या त्या ठिकाणी म्हणतात मकरंद भाऊ आम्हाला सांगायची गरज नाही, आम्ही कुठं काय बोलणार नाही, कुठे चर्चेत येणार नाही, पण आम्ही एक मत तुम्हाला देणार आणि तुम्हाला शंभर टक्के विजयी करणार.
मतदारांना काय सांगता
मतदारांना माझं एवढंच म्हणणं आहे की मी सामाजिक काम नाही भेटलो त्यांना हे सांग, भेटलो बस साहेब बोलायचीच गरज नाही.
आणि भेटल्यावर काय सांगत असं?
गेल्यानंतर हात जोडल्यानंतर ते म्हणतात साहेब तुमचं काम आहे.
उमेदवाराचं नाव तर सांगावं लागत असेल ना, उमेदवाराचं नाव तर सांगावं लागत असेल ना.
उमेदवार उमेदवार पण जातात, हे उमेदवाराचं नाव आता त्यांना माहितीच आहे. मागच्या वेळी सांगितलं नाही, आम्ही सांगतो सोनाली मकरंद पाटील माझी सहचारिणी आहे, ती या ठिकाणी जर समजा वारवाडी गाणातून तुम्ही तिला संधी दिली तर इथं संपर्क कार्यालय काढलं जाईल, लोकांच्या समस्या सोडवल्या जातील, आपण जनता दरबार भरू, लोकांच्या समस्या या ठिकाणी तुम्हाला मांडता येतील.
तुम्ही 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 काय सांगता?
अनेक उमेदवार निवडून आल्यानंतर आपल्याला दिसत नाही, पण ते उमेदवार जर आपल्याला ही उमेदवार दिसेल, मी माझ्या सहचार्याने सांगितलेलं आहे की तू संपर्क म्हणजे सतत लोकांशी ठेवायचा, महिलांशी संपर्क ठेवायचा, तुला एक गाडी दिली जाईल, ड्रायव्हर दिला जाईल, चार पाच महिला तुझ्या सोबत असतील, प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन, म्हणजे ठाकरवाडी असेल, जे जे वारवाडी गाणामध्ये वारवाडी, मांजरवाडी, हिवरे, तुम्हाला सांगतो गुंजाळवाडी या भागामध्ये संपर्क प्रचंड करून सर्वसामान्यांची कामं, बिबट प्रश्न हे सर्व आम्ही सोडवणार आहोत साहेब. मला एक संधीची गरज आहे, त्यामुळे मी मतदारांना हात जोडून विनंती करतोय घराघरामध्ये, तुम्ही आम्हाला एक संधी द्या, एवढ्या वेळेस संधी द्या, तुम्ही सगळ्यांना संधी दिली, मला एक संधी तुम्ही देऊन पहा, एवढंच मी त्यांना विनंती करतो साहेब.
मकरंद भाऊ, मनसेची एक स्टाईल आहे, काम करण्याची पद्धत चांगली आहे. मागच्या वेळेला तुम्ही झडपी निवडणूक लढवली, यावेळेला तुम्ही पंचायत समिती निवडणूक लढवतायत. तुम्ही शिवसेनेकडनं इच्छुक होता, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसकडनं इच्छुक होता, अशी चर्चा होते.
साहेब काय होतं माहिती का, आत्ता म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने मला एबी फॉर्म दिला होता. ते सर्व लोक वरती आपली राज्यामध्ये युती झाली. युती झाल्यानंतर ते सर्वजण माझ्याकडे आले, ते म्हटले तुम्ही एक काम करा की आपल्याला इथलं एक एक आपण दुसरा कॅन्डिडेट आपण देऊया जिल्हा परिषदला, ज्यांनी आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं तयारी केलेली आहे, तुम्ही पंचायत समिती लढा. हे त्यांनी मला दोन एक महिन्यापूर्वी सांगितलं. दोन महिन्यापूर्वी सांगितलं तर मी त्या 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 संदर्भात तयारी चालू केली. तयारी चालू केल्यानंतर नंतर बऱ्याचशा घडामोडी झाल्या, तो सदरचा वरचा उमेदवार खाली आला. असो, त्याच्यानंतर सुद्धा तुम्हाला एक सांगतो की आपले म्हणजे कसं ठाकरे ब्रँड आहे, उबाठा आणि मनसे एवढा काही फरक नाही. वरती सुद्धा उद्धव साहेब ठाकरे, राजसाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वात म्हणजे ठाकरे नामी काफी आहे, त्यामुळे आम्ही सर्वजण एकत्रच होतो.
ठाकरे नामही काफी आहे.
म्हटले ठीक आहे. मला अनेकांनी विषय केला की तुम्ही घड्याळ चिन्हावर लढा, पण साहेब मी पंचवीस वर्ष निष्ठावान राहिलो ठाकरे परिवाराशी. मग मी थोडंसं मी त्यांना म्हटलं की साहेब घड्याळ चिन्ह वावत नाही, राष्ट्रवादी वावत, माझं काही म्हणणं नाही, परंतु ह्या चिन्हावर मी कसं काय लढू? कारण होतं कसं की आता ते म्हटले आपण सगळे एकत्र येणार आहोत, आम्ही दोघं जण तुम्हाला पाठिंबा देऊ. म्हणजे म्हणजे कसं उबाठाला उबाठाचं तुम्ही उमेदवारी घ्या, हे सगळं झालं. अतुल शेठ बेनके यांच्या घरी गेलो. अतुल शेठ बेनके यांनी स्वतः माझा उबाठाचा फॉर्म भरला, त्यांच्या सही म्हणजे त्यांच्या अक्षराने फॉर्म भरला. त्याच्यानंतर आपले संपर्क प्रमुख जे आहेत, संपर्क प्रमुख तुम्हाला माहितीच आहे, त्यांनी हा दिलीप बामणे साहेब, त्यांनी आपल्याला त्या संदर्भामध्ये मला तो दिला.
बामणे.
स्वतः अतुल शेठनी फोटो काढला आणि नंतर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे असं आलं की आपण पहिलं एका उमेदवाराचं नाव राष्ट्रवादीकडनं पहिलं दिलं होतं, ते चुकून तिकडे गेलं. त्याच्यानंतर आपले हे जे आहेत संपर्क सचिन आयर साहेब आहेत संपर्क प्रमुख, सचिन आयर आयर साहेबांनी सुद्धा अतुल शेठला फोन केला. त्याच्यानंतर दुसरा फोन त्यांनी अजितदादांना केला. अजितदादांचा फोन फोन शेठला म्हणजे अतुल शेठला आला. अतुल शेठला फोन आल्यानंतर त्यानंतर सुद्धा त्यांनी सांगितलं का त्या राष्ट्रवादी उमेदवाराचे माघार घ्या, उबाठाला तिथे चान्स द्या. हे सगळे प्रकार घडले, पण उबाठाचे आपलं जे काय राष्ट्रवादीचे उमेदवार होते तर ते माघार घेत नव्हते, काही अडचणी होत्या, त्यांना वाटलं काही वेगळं घडायला नको काही त्या गोष्टीमधून. पण मी पण त्यानंतर असा विचार केला की बाबा समजा काही आपण ह्या आता निवडणुका येतील जातील, पण आपल्याला असं काही वेगळं काही करायचं नाही. समजा एखाद्याला बाबा फारच दुःख झालं आणि काही वेगळा विपरीत प्रसंग आला तर नको त्या गोष्टी. निवडणुका येतात जातात, तो काही विषय नाही, आपण तेवढ्या आलेलो नाहीये, त्यामुळे आम्ही तो निर्णय बदलला आणि मी हा कोणाच्या याच्यावर हे करायला नको.
एखाद्याच्या तिकिटावर पाय द्यायला नको.
मग मी शेवटी असं ठरवलं, सर्व महाराष्ट्र सैनिकांची मित्रपरिवाराची बैठक घेतली, पण आपल्याला काय करायचं. उबाठावाल्यांचे सुद्धा मला फोन येत होते का आपण ठाकरे बँड एकत्र ये. मी सुद्धा मनसेच्या सगळ्या नेत्यांशी बोललो होतो, स्वतः राजसाहेब साहेब राजसाहेब ठाकरेंच्या पीएनशी, बाळा नांदगावकर साहेब सगळ्यांशी बोललो. ते म्हणले बघ स्थानिक प्रश्न म्हणजे तुला जर घ्यायचा असेल तर तू शंभर टक्के उबाठा घेऊ शकतो, आमची काही अडचण नाही, ठाकरे परिवार एकत्र आहे, सगळे ठाकरे परिवार तुला मदत करेल. हे सर्व गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर मग आता हे सगळा प्रकार पुढे आला. नंतर अतुल शेटनी सुद्धा सद सदर उमेदवारांना बोलून घेतलं, त्यांना माघार घ्यायला सांगितली, पण ते काही गोष्टी घडल्या नाही. मग आपण सर्व मित्रपरिवाराची बैठक घेतली, आपण सर्व सहकाऱ्यांची मिटिंग मिटिंग घेतली. मिटिंगमध्ये असं ठरलं की आपलं जे रेल्वे इंजिन आहे, आपला जो ब्रँड आहे तो आपण ब्रँड घेऊया. उद्धव आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे जे सैनिक आहेत त्यांच्याशी सुद्धा माझं बोलणं झालं, ते म्हणले चालेल, तुम्ही अशा पद्धतीने केलं तरी तुम्ही तर लढायला इच्छुक होतेच इकडं, तरी पण आम्ही तुम्हाला सपोर्ट देऊ. मी असा एकमेव उमेदवार इथं आहे, तर मला उबाठा सुद्धा एबी फॉर्म होता, मनसे सुद्धा एबी फॉर्म होता, मी ठाकरे ब्रँडचाच उमेदवार आहे साहेब. लक्षात घ्या. अशा सगळ्या घडामोडी घडलेल्या आहेत. तुम्ही आता जो प्रश्न विचारला तर मी तुम्हाला सांगतो,
आता मागच्या वेळी झेडपी, आता पंचायत समिती.
तुम्हाला तेच सांगतो, आपण जे म्हणजे ठाकरे परिवाराचे लोक, म्हणजे इथले नारायणगावचे उबाठाचे लोक माझ्याकडे आले ना, त्यांनी मला एक दीड महिन्यापूर्वी सांगितलं तर तुम्ही वरती लढा, म्हणजे नाही नाही तुम्ही खाली लढा.
नाही, मला तो मुद्दा लक्षात आला.
हा
प्रश्न असा आहे, मागच्या वेळेला जिल्हा परिषदेला लढले ना, आता पंचायत समितीला, मग हे गणित सूत्र जुळत नव्हतं ना,
साहेब, कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, आता माहिती आहे निवडणुका काय प्रोसेसचा भाग असतो. मी काय फार मोठा माणूस नाही, मी एक सर्वसामान्यच आहे.
पैसे खूप लागतात.
हा, पैसे खूप लागतात, सगळ्या गोष्टी असतात.
मकरंद पाटे कुठं गरीब आहे,
गरीब म्हणजे आता काय, माझे काय दोन नंबर धंदे नाही साहेब. तुम्ही आजही माझं नाही पाहिलं माझं तर माझं शेतीवरती आणि बाकी काही समजा प्रॉपर्टी असेल भाड्यातोड्यावरती आणि समजा जे सगळ्या याच्यावर उत्पन्न चालतं माझं.
मी असं म्हणालो पण नाही.
मी काय एवढं सर्वसामान्यच माणूस आहे, मी काय एवढं हे नाही, पण या सगळ्या गोष्टी आहेत, आपण तिला कॅपेबल ती पण पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे तेवढ्या प्रकारामध्ये आपण लोकांना संपर्क पण ठेवला पाहिजे. संपर्क तर आहेच माझा, तो विषय नाही, पण वारुळवाडी गाणामध्ये मी राहतो पण आता आनंदवाडीमध्ये. आनंदवाडी आनंदवाडीमध्ये चार गाव आहे साहेब, म्हणजे वारुळवाडी गाणामध्ये वारुळवाडी आहे, गुंजाळवाडी आहे, हिवरे आहे आणि मांजरवाडी आहे.
किती गाव आहेत, कुठली कुठली?
हे चार गाव आहेत. चार गावांमध्ये चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये काय झालं होतं की दोन दोन पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचा पाठिंबा, अशा स्वरूपात आम्ही होतो. ठीक आहे, पण लोक लोक आता चांगल्या रीतीने आम्हाला प्रतिसाद देत आहेत. तेव्हा एवढे वर्षाचं काम केलेलं आहे, एवढ्या वर्षामध्ये एक मकरंद पाटील संधी देऊन टाकू असं स्वतः लोक बोलत आहेत.
या गटाचं नाव काय?
ह्या गटाचं नाव वारुळवाडी गण, गट आहे नारायणगाव, हा गण आहे वारुळवाडी गण.
नारायणगाव धनगरवाडी का काय?
हा
गटाचं नाव नारायणगाव धनगरवाडी ना?
नाही, नारायणगाव धनगरवाडी पंचायत समिती तिकडे आहे साहेब, इकडं नाव आहे वारुळवाडी गण.
वारुळवाडी गण.
गण वारुळवाडी गण.
मग आता वारुळवाडी गण, आता गाव मोठं आहे, तुमच्यामध्ये गुंजाळवाडी असेल बहुतेक, हे पण असेल ना, माऊली खंडाळ्यांचं गाव आहे, हिवरे गाव आहे.
हो हो हो, हिवरे आहे, मांजरवाडी आहे, वारुळवाडी आहे, वारुळवाडी आहे, वारुळवाडी ग्राम.
आता ह्या बाजूच्या गावांचा प्रतिसाद,
बाजूच्या गावांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. मांजरवाडीमध्ये सुद्धा मी घर टू घर फिरलोय, तिथं सुद्धा आपलं काम आहे. प्रत्येक घरामध्ये काय झाले साहेब तुम्हाला, आता इथे एक अभंग वस्ती घ्या, अभंग वस्तीमध्ये आता समजा मतदान दीडशे, तिथं आपल्या पंचवीस ते सव्वीस महिला आपल्या ट्रिपला आल्या. आणि आपल्याला ट्रिपला म्हणजे कसं, जे अल्पदरात आपण सेवायात्रा उपक्रम आहे आपला, त्याला आल्यात, संपर्क वाढतोय. चार दिवस, पाच दिवस, दहा दिवस हे लोक सगळे माझ्या बरोबर आहेत आणि त्या लोकांनी पाहिले, मकरंद पाटे वाढताना पाहिले, काम करताना पाहिले, त्यांची सेवा करताना पाहिले, अल्पदरामध्ये काम करतोय आणि चांगलं काम करतोय हे त्यांनी पाहिले. तुम्हाला तुम्ही मला एक सांगा, आजपर्यंत या सात हजार लोकांपैकी दोन हजार लोकांना मी अयोध्या काशीला घेऊन गेलो साहेब. अयोध्या काशीला म्हणजे अल्पदरामध्ये आठ आठ हजार रुपयामध्ये अयोध्या काशी दहा दिवसाचा.
लोक लोक मकरंद पाटे यांच्याकडून फायदा करून घेतात, त्याचं रूपांतर मतात होत नाही.
नाही, असं काही नाहीये. मागच्या वेळेस तुम्हाला सांगू का, आपण अपक्ष होतो साहेब, नारळ चिन्ह होतं, आपण कोणताही एक रुपया वाटला नाही कोणाला, फक्त प्रचार केला होता, तरी लोकांनी मला साडेचार हजार मतदान दिलं साहेब.
निवडणुकीत पैसे वाटावे लागतात,
नाही, हे बघा, हे कसं आहे, तो प्रोसिजरचा भाग आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, परंतु काही गोष्टी सगळेच काय त्याच्यातले नसतात, पण ठराविक काय गोष्टी असतात बाबा, कोण कोणाला काय मदत लागत असतं, ते आता सगळ्यांनाच ज्ञात आहे, त्याच्यामध्ये काय हे नाही.
पडदे अडून काहीतरी होत असतं.
परंतु मी एक काही कुठला खर्च नाही केला, बडेजाव नाही केला, तरी मला साडेचार हजार मतं नारळ चिन्ह पडली अपक्ष. साहेब लक्षात घ्या, तुम्ही तुम्ही अभ्यास करा, कमळ चिन्ह होतं, मला कोणत्या पक्षावरही जायचं नाही, पण त्यांची मतं बघा, आपल्याला साडेचार हजार मतं तिसऱ्या नंबरला जरी, आणि त्यावेळेस मोठ्या कॅन्डिडेट होत्या आशाताई बुचके, त्याच्यानंतर त्यानंतर राजश्रीताई बोरकर, त्या घड्याळावरती होत्या, धनुष्यबाण होता, शिवसेना एकत्र होती, घड्याळ एकत्र होतं, तरी सुद्धा आपल्या साडेचार हजार मतं सर्वसामान्य जीवावरती. माझा एक क्लासमेट आहे, त्या क्लासमेटच्या तिथं वीस बाया होत्या साहेब, त्या खुरपणी करत असताना जेव्हा आपलं सीट पडलं त्या रडल्या, त्यांची ना माझी ओळख पाळख, त्या रडल्या. तसं हे सर्वसामान्य माझ्याबरोबर थोड्या काही चुका झाल्या असतील, पण ह्या निवडणुकीमध्ये कोणतीही चूक ठेवणार नाही, शंभर टक्के विजयाच्या दिशेनेच आहे आणि विजय आमचा निश्चितपणे होणार साहेब.
मतदारांनी तुम्हालाच का स्वीकारावं, म्हणजे सोनाली ताईलाच का स्वीकारावं?
मतदारांनी स्वीकारावं का, तर कारण असं आहे की माझी पंचवार्षिक सेवा मी करतोय, सामाजिक सेवा, रा सामाजिक पद म्हणजे आता मला मनसेचं पद आहे, जिल्हाध्यक्ष आहे मी पहिलं उपजिल्हा, आणि शिवाय निष्ठावान आहे. पूर्वीच्या काळामध्ये काय होतं की सामाजिक काम करत होतो, म्हणजे आता पंचवीस वर्ष, आता समजा मी जर राजकीय मला पद मिळालं तर चांगल्या प्रकारचे काम अजून करता येतील. तुम्हाला सांगतो, रस्ते असतील, शिक्षण असेल, आरोग्य असेल, महिलांसाठी सोय रोजगार असतील. आता मला एक असं वाटतं की हे जे उमेदवार निवडून गेले हे जर आपल्याला दिसतच नाही कुठं, तर आपण तरी लोकांमध्ये आहे ना कंटिन्यू, सुखादुःखात आहे, लोकांच्या सगळ्या प्रकारामध्ये आपण आहे, चांगले चांगले उपक्रम राबवतोय, मग आपण का बरं कमी पडावं, आपण लढावं. लढल्यानंतर लोकांची पण इच्छा झाली की तुम्ही लढा, तुम्ही एक चांगल्या पद्धतीचं नेतृत्व करताय, तुमची आम्हाला गरज आहे. आता उद्या इथं संपर्क कार्यालय चालू केलं साहेब, एक जनता दरबार समजा जर आपण उघडला, सर्वसामान्याच्या अडचणी, तुम्ही बघा, मला कोणावर टीका नाही करायची, पण मागच्या काळातले सुद्धा काही जर काही काही उमेदवार होते, तुम्हाला ते दिसले पण नाही पाच वर्ष. आम्ही फिरणार आहोत साहेब, निवडून आल्यानंतर आम्ही प्रत्येकाच्या घरात जाणार आहोत, प्रत्येकाच्या घरात जाऊन त्यांना आभार मानणार आहोत. आणि आमचा राऊंड हा दोन चार महिन्याला, तुम्हाला सांगतो पाच वर्षामध्ये आमचे दहा राऊंड होतील. मी हे तुमच्या चॅनलवर बोलतोय, जर समजा माझ्याकडून चुकलं तर मला कधी स्वीकारू नका, पण एक संधी मला जनतेने द्यावी, हीच माझी सर्व जनतेला विनंती आहे.
आता पंचायत समितीचं वारुळवाडी गणाचं झालं, नारायणगाव गणात प्रचार कोणाचा करणार, झेडपीला कोणाला मत मागणार?
नारायणगाव गाणामध्ये साहेब माझी सर्वांना कसं आहे विनंती अशी आहे, आमचं सीट आहे जिल आमचं सीट आहे पंचायत समितीला, आम्ही आम्ही पंचायत समितीला लढतोय, आम्ही रेल्वे इंजिन आहे, त्याच्यानंतर नंतर उबाठा आमच्या सोबत आहे, सर्वसामान्य जनता सोबत आहे. जनतेला ठरवू द्या, जो योग्य उमेदवार असेल त्याला त्यांनी मत द्या. आम्ही हेच सांगतोय सर्व मतदारांना.
झेडपीला मत कोणाला मागणार?
कोणाला नाही, झेडपीला काय मागायचं आमचा संबंधच नाही, कारण आम्ही नाही नाही असं काहीच नाही.
मदत करा म्हणणार नाही का कोणाला?
मदत हे बघा कसं असं साहेब आहे की आपण आपलं काम करतोय, आपण आपलं एकच एकच चिन्ह.
नाही, मी प्रश्न यासाठी विचारला की तुमची भावकी समोर आहे, म्हणजे बाबू पाटे यांच्या पत्नी नेहा पाटे जिल्हा परिषद निवडणूक लढवत आहेत, तुमचे जुने सहकारी महेश शेळके यांच्या पत्नी प्रियांका शेळके जिल्हा परिषद निवडणूक घड्याळाकडनं लढवत आहेत. तुम्हाला मतं तर त्यांना कोणाला तरी मतं मागावी तर लागतील.
साहेब, आम्ही कोणालाच मत मागत नाही. आम्ही स्पष्ट सांगतोय का तुम्हाला आम्हाला एक मत द्या, तुम्हाला वर ज्याला द्यायचं त्याला द्या, योग्य उमेदवार योग्य उमेदवार पहा आणि त्याला मत द्या.
फ्री हँड आहे.
आम्ही हेच प्रत्येक सभेमध्ये भाषणात सांगतोय. आमचे जवळपास दहा ते पंधरा प्रोग्राम झाले, पाचशे पाचशे महिलांचा सहभाग होता. सर्वांना आम्ही तेच सांगतोय, घरोघर जाऊन सांगतोय, जो योग्य उमेदवार तुम्हाला वाटेल, जो कामाचा माणूस आहे त्याला तुम्ही मतदान करा, जो तुम्हाला योग्य वाटेल तो. आम्ही आमचं मत मागतोय, मी काम केलंय, मला तुम्ही एक संधी द्या असं आम्ही म्हणतोय. आणि हे जे आपले जे म्हणजे पंच वारुळवाडी गणामध्ये जे उमेदवार आहेत, तिन्ही उमेदवार बघा, त्यांचं नेतृत्व बघा, त्यांचे काम बघा आणि मला निवडून द्या, एवढंच म्हणतोय साहेब.
नारायणगावमध्ये भावकीला साथ नाही का?
नाही, हे बघा कसं असतं, भावकी वगैरे हे तर विषय आहेत, पण त्यांचा पक्ष आहे, माझा पक्ष आहे, ते ते त्यांचं काम करतात, मी माझं काम करतो. त्यांना पण माझी विनंती आहे, तुम्ही आम्हाला दुखवू नका, आम्ही तुम्हाला दुखवत नाहीत. लोक काय करायचं ते करतील, परंतु ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मी माझं मत मागतोय साहेब, बाकी काही नाही.
सोनालीताई, आता तुम्ही प्रचारामध्ये फिरताय, कसा माहोल आहे?
माहोल चांगला आहे. तर आता मी प्रचारामध्ये फिरते, कारण आता माझे पती मकरंदजी पाटे यांचा जो गेल्या पंचवीस वर्षाचा संघर्ष आहे, त्या संघर्षाचा नक्कीच मला फायदा होईल. कारण लोक आता कंटाळले, त्यांनी अनेक अपंग त्यांना सर्टिफिकेट काढून दिले आणि अपंगांना ते स्वतः आपली ॲम्ब्युलन्स आहे, त्या ॲम्ब्युलन्सला कधी ड्रायव्हर नाही मिळाला तर ते स्वतः रात्री चालवत घेऊन गेले, हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिले. तर त्यांनी सतत म्हणजे आपलं आयुष्य जनतेसाठी वाहून घेतलं आहे. म्हणजे त्यांना घरात आम्ही म्हणजे लग्न झाल्यापासून मी पाहते, आमच्या घरात फक्त जनतेसाठीच विषय चालू असतो. आपण जनतेसाठी काय करू शकतो, अपंगाला कशी मदत करू शकतो, वृद्ध जे महिला आहे, वृद्ध अनाथ त्यांना आपण कशी मदत करू शकतो, त्यांच्यासाठी आपण पुढच्या भविष्यात अनाथ आश्रम, वृद्ध आश्रम अशी त्यांची संकल्पना आहे. तर त्या आमच्या फॅमिलीविषयी आमची चर्चा घरी कधीच नसते, सतत जनतेविषयीच आमची चर्चा चालू असते घरात. आणि जनतेचा म्हणजे चांगलाच प्रतिसाद आहे मला, कारण ते म्हणताय का मी ज्या घरात जाईल प्रत्येक घरात तिथं त्यांच्याविषयी विषय निघतो. त्यांनी आमचं हॉस्पिटलचं काम केलंय, रेशन कार्ड काढून दिले. आता ठाकरवाडीसारख्या गावात आम्ही गेलो, ठाकरवाडी वस्तीत, तर तिथं त्या त्या लोकांचा मेन प्रश्न काय असतो, अन्न वस्त्र निवारा. तर ते म्हणतात अन्नासाठी माझ्या पतीने रेशन कार्ड मोफत काढून दिले, तर त्यांना ते रेशनिंग मिळतंय, त्यांचा त्याच्यावर उदरनिर्वाह चालतोय. तर त्यामुळं त्यांचा पण प्रतिसाद चांगला आहे. तिथं बिबट्याचा विषय आहे, पाण्याचा विषय आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथं रस्ते नाहीये ठाकरवाडीत. तर ते आम्ही गेलो तर आमची म्हणजे एवढी हालत बेकार झाली गाडीची, तर ते ते आपण म्हणजे ज्येष्ठ नागरिक असतात तर त्यांना डॉक्टरकडे आणण्यासाठी त्यांना उचलून आणावं लागतं. तिथं टू व्हीलरची पण म्हणजे परिस्थिती नाही.
कुठे?
ठाकरवाडी तर तिथं तर त्यांना पहिलं मी तिथं रस्त्याचं काम नक्कीच करणार आणि त्या जनतेला पुढं सतत वेळोवेळी म्हणजे वेळ देऊन त्यांना भेटणार आणि इथं वारुळवाडीमध्ये आपलं पंचायत समितीचं ऑफिस चालू करून जास्तीत जास्त वेळ मी त्यांना देण्याचा प्रयत्न करणार आणि ते म्हटल्याप्रमाणे जनता दरबार भरवणार. कारण आठवड्यातून एकदा, पंधरा दिवसातून एकदा जनता दरबार भरून सगळ्या महिलांचं नक्कीच मी तिथं काय त्यांच्या अडचणी समस्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार.
आता मकरंद पाटे एक नाव ब्रँड आहे, सोनाली पाटे त्यांच्या अर्धांगिनी आहे. सोनाली पाटे ब्रँड कधी तयार होणार?
सोनाली आता पंचायत समितीतून होणार ना. मला एक संधी आता जिल्हा परिषदला संधी दिली नाही, पण त्या आशीर्वाद साडेचार हजार मतं म्हणजे मला आशीर्वाद त्यांनी दिलाच आहे सर्वसामान्य जनतेने. आता ही पंचायत समितीला जर संधी दिली आणि या संधीतून मी त्यांना एकच मत मागते पंचायत समितीला, आणि ज्यावरतून ज्या स्कीम येतात त्यात मी तळागाळापर्यंत पोहोचून माझा ब्रँड नक्कीच तयार करणार.
विजन काय?
विजन हेच रस्ते करणार, दिवे करणार.
ना खाऊंगी ना खाने दूंगी.
नाही नाही खाणे तर नाहीच देऊंगी, खाऊंगी नाही खाणे बी नाही दूंगी. आणि एक मला जे मत देताल ते मत मी वाया जाणार नाही अशी जनतेला आव्हान करते. त्या दिलेल्या संधीचं नक्कीच मी सोनं करणार.
या वारुळवाडी गणामध्ये मकरंद पाटे यांचं काम चांगले राहिलेलं आहे. अर्थात वारुळवाडी नाही तर संपूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये मकरंद पाटे यांचं काम चांगलं आहे. प्रामुख्याने मनसे हा एक लढवय्या पक्ष आहे. गोरगरीब सर्वसामान्य माणसाला साथ देण्याचं काम केलेलं आहे. मकरंद पाटे सतत म्हणजे बाराही महिने चोवीस तास जनतेमध्ये असतायत. त्यांच्या अर्धांगिनी सोनालीताई पाटे पंचायत समितीच्या गणामध्ये उभे आहेत. ही निवडणूक लोकशाहीचा उत्सव आहे. कोणाला साथ द्यायची कोणाला नाही द्यायची तुमचा अधिकार आहे. उमेदवारांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. योग्य निर्णय घ्या अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, वारुळवाडी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.